नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या @ऑल-इन-वन@ यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगमभारती इयत्ता आठवी पाठ क्रमांक 4 सावलीतून जा आणि सावलीतून ये या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, प्रश्न 1, तुलना करा. तर आपल्याला इथे दोन कॉलम दिलेले आहेत, अवी आणि रवी. तर या दोन दोन कॉलममध्ये आपल्याला तुलना करायची आहे. अवी पहिलं येईल खूप आळशी, दुसरं आहे मस्त लोळणे, तिसरं आहे उशिरा उठणे आणि चौथं आहे काम चुकार. दुसरा कॉलम रवी आहे. एक येईल खूप मेहनती, 2 सकाळी लवकर उठणे, 3 व्यायाम करणे आणि 4 वडिलांना कामात मदत करणे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, आकृती पूर्ण करा. अ गणेशरावांकडे असलेली धनदौलत. तर आपल्याला इथे आकृती पूर्ण करायची आहे. 1 जमीन, जुमला आणि शेतीवाडी. दुसऱ्या कॉलममध्ये येईल 2-3 दुकाने. आ गणेशरावांनी मुलांना सांगितलेल्या 3 गोष्टी. तर आपल्याला इथे गणेशरावांनी मुलांना सांगितलेल्या 3 गोष्टी लिहायच्या आहेत. पहिली गोष्ट आहे सावलीतून जा व सावलीतून ये. दुसरी गोष्ट आहे रोज गोड खाणे आणि तिसरी शेवटची गोष्ट आहे आजूबाजूच्या प्रत्येक गावात एक घर बांधणे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, कारणे शोधा. अ अवीची संपत्ती झपाट्याने कमी होऊ लागली कारण. तर आपल्याला इथे कारण लिहायचं आहे. कारण आहे अवीची संपत्ती झपाट्याने कमी होऊ लागली कारण त्याने स्वतः काहीही काम न करता खूप खर्च केला. दुसरा आहे आ अवी चिडला कारण. उत्तर आहे अवी चिडला कारण तो बाबांच्या उपदेशाप्रमाणे वागून कंगाल झाला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 4, तुमच्या शब्दात लिहा. अ अवीने त्याच्या बाबांच्या सूचनांचा लावलेला अर्थ तुम्हाला पटला का? सकारण स्पष्ट करा. उत्तर आहे अवीच्या बाबांनी दोन्ही मुलांना संपत्ती सांभाळण्याची व वाढवण्याची सूचना केली होती. अवीने नीट लक्ष दिले नाही. रोज सावलीतून कामाला जा व सावलीतून घरी याचा अर्थ जाणून न घेता घरापासून दुकानापर्यंत व शेतीपर्यंत मांडव घातला. बाबांनी रोज गोड खा अशी सूचना केली होती तेव्हा पक्वान्नाचे जेवण सुरू केले. प्रत्येक गावात एक घर बांधण्याचा अर्थ जाणून घेतला नाही. सर्व पैसा खर्च केला. या साऱ्यामुळे अवीची संपत्ती घटली व तो कंगाल झाला. अवीने बाबांच्या सूचनांचा लावलेला अर्थ मला पटला नाही. पुढचा प्रश्न आहे तुम्हाला जाणवलेले रवीचे गुण लिहा. उत्तर प्रश्नांचे उत्तर दिलेले आहे, तुम्ही ते व्यवस्थित लिहून घ्यायचे आपल्या वहीमध्ये.
पुढचा प्रश्न आहे, प्रश्न खेळूया शब्दांशी. अ तक्त्यात दिलेल्या शब्दांचे वचन बदला. तर आपल्याला तक्त्यात दिलेले जे शब्द आहेत एक वचन अनेक वचन ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. एक आहे सावली, अनेक वचन काय येईल याचं? सावल्या. दुसऱ्या तक्त्यात दिलेलं आहे अनेक वचन घरे, तर एक वचन काय येईल? घर. तिसऱ्या तक्त्यात एक वचन दिलेलं आहे गोष्ट, अनेक वचन काय येईल? गोष्टी. चौथ्या तक्त्यात अनेक वचन दिलेलं आहे दुकाने, तर काय येईल? एक वचन दुकान. पाचव्या तक्त्यात गाव दिलेलं आहे, अनेक वचन येईल गावे. आणि सहाव्या तक्त्यात झरा दिलेला आहे, अनेक वचन येईल झरे. आ खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. अ आहे श्रीमंत, श्रीमंतचा विरुद्धार्थी शब्द आहे गरीब. आ आहे गर्विष्ठ, गर्विष्ठचा विरुद्धार्थी शब्द आहे नम्र. ई आहे आळशी, आळशीचे विरुद्धार्थी शब्द आहे उद्योगी. ई आहे हळूहळू, हळूहळूचे विरुद्धार्थी शब्द आहे जलद. उ आहे वाढ, वाढचे विरुद्धार्थी शब्द आहे घट. उ आहे सोपे, सोपेचे विरुद्धार्थी शब्द आहे कठीण. पुढचा प्रश्न आहे ई वर्गीकरण करा. तर आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत श्रीमंत, माणूस, विचारले, मी, बसणे, फुले, ती, छोटी. तर आपल्याला नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या कॉलममध्ये त्याचे वर्गीकरण करायचं आहे. पहिलं आहे श्रीमंत, तर श्रीमंत हे विशेषण या कॉलममध्ये येईल. दुसरं आहे माणूस, माणूस हे नाम या कॉलममध्ये येईल. तिसरं आहे विचारले, तर विचारले ही क्रियापद आहे, क्रियापद कॉलममध्ये येईल. चौथा आहे मी, मी हे सर्वनाममध्ये येईल. बसणे, बसणे हे क्रियापद आहे. फुले, फुले हे काय आहे? नाम. ती, ती हे सर्वनाम आहे, तर ते सर्वनाम कॉलममध्ये येईल. आणि छोटी, छोटी हे विशेषण आहे, तर विशेषण कॉलममध्ये येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या @ऑल-इन-वन@ यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.